उन्हाळ्यामध्ये तुमच्या आहारामध्ये तुमच्या आहारात फळांचा समावेश केल्यास आणि तुम्हाला अनेक फायदे होतात. फळांमधील अँटिऑक्सिडंट तुमच्या शरीराला निरोगी ठेवण्यास मदत करत असतात. उन्हाळ्यामध्ये शरीराला हायड्रेट ठेवणे गरजेचे असते आणि फळांमध्ये साखरेचे आणि पाण्याचे प्रमाण नियमित असते, ज्यामुळे तुमच्या आरोग्याला अनेक फायदे होतात. दररोज तुमच्या आहारामध्ये संत्री खाल्ल्यामुळे तुमच्या आरोग्याला अनेक फायदे होतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. त्यासोबत संत्री नियमित खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तुमच्या शरीरातील रोग प्रतिकारशक्ती वाढल्यामुळे तुमच्या आरोग्याला अनेक फायदे होत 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 असतात. त्यासोबतच संत्रीमध्ये काही विशेष पोषक तत्व असतात, ज्याचे सेवन केल्यामुळे तुमच्या पोटाचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होत असते. तुम्हाला जर तीस दिवस तुमच्या आहारामध्ये संत्र्याचा समावेश केला तर तुमच्या आरोग्याला अनेक फायदे होतील. संत्री तुमचे वाढलेले वजन कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतात. त्यामध्ये अँटिऑक्सिडंट तुमचं वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. संत्र्याला नैसर्गिक व्हिटॅमिन सीचे पॉवर हाऊस मानले जाते. संत्र्याच्या सेवनामुळे तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडण्यास मदत करतात. संत्री तुम्हाला संसर्गजन्य आजारापासून लढण्यास मदत करत असतात. संत्रे खाल्ल्यामुळे शरीरातील पाच समस्येपासून आपणास मुक्तता मिळू शकत असते. आता तुम्हाला निरोगी आरोग्याचे कोणत्याही महागडे औषध घेण्याची गरज राहणार नाही. संत्री चवीला आंबट असल्यामुळे अनेकांना खाण्यास आवडत नाही, परंतु त्याचे असंख्य फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते. जर तुम्हाला वारंवार सर्दी, खोकला, विषाणू किंवा संसर्ग होत असेल तर दररोज एक संत्री खाल्ल्याने तुमच्या रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होत होत असते. शरीरातील पांढऱ्या पेशींची संख्या वाढते. तुमच्या शरीरातील बॅक्टेरिया आणि विषाणूंची लढण्याची क्षमता वाढते. शरीराला आतून डिटॉक्सिफाय करते. जर तुम्हाला बद्धकोष्ठता, गॅस किंवा अपचनाची समस्या असेल तर संत्री खाल्ल्याने तुमची पचनक्रिया सुधारते. संत्र्यामध्ये असलेले फायबर आणि नैसर्गिक एन्झाईम पोट स्वच्छ ठेवतात आणि त्याचबरोबर पचन सुधारतात. संत्री खाल्ल्यामुळे आम्लता आणि वायू तयार होण्यास प्रतिबंध होत असते आणि पोटातील चांगले बॅक्टेरिया वाढण्यास मदत होते. संत्रे खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरातील रक्तदाब नियंत्रित होतो आणि हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होण्यास मदत होत असते. संत्रे खाल्ल्यामुळे तुमच्या त्वचेला नैसर्गिक चमक येते आणि सुरकुत्या येण्याचे प्रमाण कमी होते. त्यात असलेले व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट तुमची त्वचा आतून निरोगी बनवतात आणि मुक्त रॅडिकलपासून तिचे संरक्षण करतात. संत्र्यामध्ये कोलेजन उत्पादन वाढते, ज्यामुळे त्वचा घट्ट राहते, चेहऱ्यावर मुरूम आणि डाग कमी होत करते. त्यासोबत सूर्यकिरण आणि प्रदूषणामुळे होणाऱ्या नुक नुकसानीपासून संरक्षण करते. जर तुम्हाला हृदय दीर्घकाळ निरोगी राहायचे असेल तर दररोज एक संत्री न नक्कीच खा. यामध्ये असलेले पोटॅशियम आणि फायबर कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यास मदत होते. त्याचबरोबर रक्तदाब देखील नियंत्रित ठेवते. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर तुमच्या दररोजच्या आहारामध्ये संत्र्याचा समावेश नक्कीच करा. हे कमी कॅलरीज, उच्च फायबर आणि नैसर्गिक नैसर्गिकरित्या गोड फळ आहे, जो गोड पदार्थ पदार्थाची तलब कमी करते आणि पोट बाजूवर भरले ठेवते. त्यामुळे आपले वजन कमी होण्यास मदत होत असते. संत्र्याचे असे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. आपण नक्कीच आपल्या आहारामध्ये संत्र्याचा आवश्यक समावेश करावा. त्यामुळे आरोग्याच्या अनेक समस्यापासून सुटका होण्यास मदत होईल.